नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आपण आज कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर शासनाने संपादित केलेल्या जमिनीची किंमत कशी ठरवावी अथवा ती किंमत जर आपल्याला कमी वाटत असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे व याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय यांचा नुकताच आलेला एक निकाल काय म्हणतो याबाबत माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, शासन हा हे नेहमी आपल्या रस्त्यासाठी अथवा इमारतीसाठी, शासकीय इमारत असो, रस्ता असो, तलाव असो, कशा या कोणत्याही कारणासाठी जर शासन आपल्याकडून आपली जमीन, ही जागा हे घेत संपादन करून घेत असेल आणि संपादन करून घेत असताना मित्रांनो आपल्याला शासन जे आहे ते त्याच्या रेडी रेकनरनुसार म्हणजे सरकारी किमतीनुसार आपल्याला पैसे देते.